आयुष्य पुर्ण शून्य झाले तरी हार मानू नका, कारण त्या शून्यासमोर आकडे लिहायचे ही ताकद तुमच्यामध्ये आहे. तर आज ए स्टडी फॉर स्टडीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत करत आहे. आज चला स्टडीला सुरुवात करूया. तर आज मी विज्ञानाचे आधी दोन तीन चॅप्टर रीड केले आहेत ने जे एक्झाममध्ये जे I am P topic जे नेहमीच विचारण्यात येत असतात तेच मी आधी घेत आहे आणि दोन तीन दिवस जे मी रीड केले तेच अजून पुन्हा रीड करत आहे. कारण की आपण जितके रीड करू तितके आपल्या लक्षात राहते. आणि पुष्कळ लोकांची अशी पुष्कळ लोक असं सांगत आहेत की मी काही जे रीड केलं ते लक्षात नाही राहत, मी जे काही कोणत्याही जे टॉपिक वाचते ते माझ्या लक्षात राहत नाही, जो मी काही करते ते खरंच विसरून जाते. म्हणून जे काही आपण जे टॉपिक करत आहे, जसं आज दोन टॉपिक करत आहेत तर उद्यासुद्धा त्याच टॉपिकला आपल्याला पुन्हा रीड करायचं आहे. आणि आज जर मनापासून आपण रीड केलं तर दुस दुसऱ्या दिवशी सुद्धा स्पीडमध्ये रीड करायचे आहे, जेणेकरून आपल्याला खरंच ते गोष्टी लक्षात राहतात, कोणते कोणते मुद्दे आपल्या लक्षात राहतात. म्हणून असं आपल्याला ध्येय करायचे, आपल्या असा निश्चय करायचा आहे की जेही मी काय तर टॉपिक रीड करत आहे ते दुसऱ्या दिवशीसुद्धा मी रिव्हिजन मारीन किंवा रविवार दिवशी किंवा शनिवार दिवशी मला जसा वेळ मिळेल तसा मी रीड करीन, जेणेकरून मला जर दुसरी बुक रीड करीन तर जे मी आता रीड केलेले आहे ते लक्षात राहणार आणि कोणती गोष्ट विसरू विसरणार नाही. अशा पद्धतीने आपण जर अभ्यास करून तर खरंच लक्षात राहते. पुष्कळ आयुष्य आपल्याला आयुष्य आपले संपल्यासारखे वाटते. पुष्कळ गोष्टीच्या आपल्याला असं वाटते की खरंच आपण हरवल्यासारखे जातो, अपयश येतात अभ्यासमध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये येते, घरामध्ये येते. तर हार मानायचे नाही आहे. जर आपण काही निश्चय केलेला आहे, आपण स्व काहीतरी बनायचा विचार केलेला आहे तर खरंच आपण ते करू शकतो. ते कशामध्ये आहे, ते आपल्यामध्ये आहे, हे स्वतःमध्ये निश्चय करायला पाहिजे. आता बघा, कोणाची जर आपली कमीपणा हे स्वतः आधी ओळखायला हवे, कारण की आपण स्वतःची कमीपणा आपण ओळखत नाही आणि आपण दुसऱ्या व्यक्तींना ब्लेम करतो, हा तो व्यक्ती असा आहे, तो व्यक्ती तसा आहे. पण आपण जर आपले चुका आपण जर स्वतःमध्ये ओळखून नाही तर समोर काही आपण जे आहे का आपण वि विचार केलं त्यापर्यंत आपण पोहोचू शकत नाही. तर असा आधी स्वतः सकाळचं उठायच्या आधी आपल्या स्वतःमध्ये असा पाच दहा मिनटाचे मेडिटेशन करायचं, असे म्हणायचं की सगळं व्यवस्थित आहे, मी करू शकतो, माझ्यामध्ये आहे माझ्यामध्ये ते ॲबिलिटी आहे आणि ते कोणामध्ये नाही आहे आणि एका वर्षामध्ये मी इतकं इतकं करू शकतो. टार्गेटनुसार अभ्यास करायचा. जे काही विचार केला आहे सगळं पॉझिटिव्ह विचार करायचा आहे. जी आपली चूक आहे ते आपण स्वतः ॲक्सेप्ट करायचं की असे चूक केलं, आता मी पुन्हा करणार नाही. दहा पंधरा मिनटामध्ये सकाळचं उठायच्या आधी स्वतःमध्ये असा म्हणजे स्वतः असा विचार करून घ्यायचं, सगळं पॉझिटिव्ह विचार करायचं. नाही, मी सगळं ठीकठाक आहो, सगळे माझी फॅमिली ठीक आहेत, आजूबाजू एरिया व्यवस्थित आहे, मी अभ्यासमध्ये हुशार आहे, या सगळ्याच पॉझिटिव्ह जे तुम्ही चांगला विचार करता दिवसाभरातून सकाळ सकाळी जो काही विचार करता तर दिवस पूर्ण रात्रपर्यंत तुमचा दिवस व्यवस्थित जाते. आणि मी सुद्धा आता एक तरी पाच सात महिने झाले मी स्वतःमध्ये सुद्धा असा खूप काही असा ब मला स्वतःमध्ये खूप काही बदलाव दिसून पडत आहे. तर तुम्हीसुद्धा असा स्वतःमध्ये विचार करा आणि कधी एक्झाममध्ये आपले अपयश बी सुद्धा आले तरी हार मानायचं नाही, कारण की ते आपल्याला सक्सेस आपल्याला होण्याकरिता ते कोणामध्ये ॲबिलिटी नाही, ते आपल्यामध्ये ॲबिलिटी आहे. आणि आपली चुका आपल्याला शोधायच्या आहे. कोणी आपल्याला चुकाचे मार्ग सांगणार नाही, ते फक्त थोडा सल्ला सांगतील आणि तेच त्यामधून आपल्याला समोर जायचं आहे, तर ते आपल्यामध्ये आहे. म्हणून मित्रमैत्रिणींनो, जर तुम्हाला सक्सेस होण्याकरिता स्वतःमध्ये बदलाव करायचा आहे, स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करायचे आहे आणि टार्गेटनुसार अभ्यास करायचा आहे, तर बघा तीन ते पाच वाजतापर्यंत माझा अभ्यास दोन घंटे माझे कंटिन्यू अभ्यास झालेले आहे. आणि हे बघा साईडने माझी मुलंसुद्धा आहे, थोडं मस्ती करत आहे, कारण की मुलाचे आहे, मुलं थोडासा गोंधळ करतात, थोडासा त्यांच्याकडे थोडंसं लक्ष द्यायला लागते. आणि त्यांचा अभ्यास गिभ्यास झाल्यानंतर बघा आता रात्रीची वेळ होते, सगळे कामं गिमं झाल्यानंतर मला थोडासा कामं झाल्यानंतर मला थोडासा थकवा वाटला, तर माझ्या मुलाला म्हटलं बेटा थोडंसं हे सिलटे आहे थोडंसं बाहेर उचलून घे. तर कसं आपण पोराला तर सांगू तर ते व्यवस्थित अनुकरण करत असतात आणि त्यांना सांगल्यावरच आपण करू, आपण जर व्यक्तींना सांगू नाही तर ते करणार. म्हणून थोडासा मुलांनासुद्धा सवय लावून घेतल्या पाहिजे, कारण की आपण प्रत्येक गोष्टी त्या मुलांच्या सगळ्या गोष्टी परिपूर्ण करायच्या, हाताहाता सगळ्या गोष्टी देण्याचा आपण प्रयत्न करून तर ते समोर आपलीच ते त्यांना सवय होऊन जाईल, ते पुन्हा समोर जायची कोशिश करणार नाही. म्हणून मुलांसुद्धा अशी सवय करायची आहे. चला आजच्या मला तुम्हाला व्हिडिओ माझा आवडत असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि गरजू व्यक्तींना शेअर करा. तर कमेंट्स करायला विसरू नका आणि जर आवडेल तर लाईक करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत.